नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. अक्षर मानव कौटुंबिक व सामाजिक प्रश्न सोडवणारी संस्था व सुयश हॉस्पिटल dahiwadi यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन मान पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी दहिवडी एस टी आगाराचे वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे, वाहतूक नियंत्रक सुरेश भोजने, सेवानिवृत्त वाहतूक नियंत्रक दादासाहेब भुजबळ, श्री चैतन्य नागरी पतसंस्थेचे चेअरमन नंदकुमार खोत, रवींद्र देशपांडे, लक्ष्मण पवार, पत्रकार व दहिवडी पत्रकार संघाचे अध्यक्ष राजेश इनामदार, नगरसेविका उज्ज्वला पवार, दीपक पवार, संजय पवार, तेजस पवार यांच्यासहित doctor Pradeep Palve, doctor Sunita Palve, doctor Nilima Borate, doctor Anil Borate, doctor Swati Pol, doctor Dilip Pol, doctor Prithviraj Doshi, doctor Sunita Doshi, doctor Sayali Chirme, doctor Amit Chirme असे विविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नाही.
डॉक्टर अजय करणे व डॉक्टर वसुधा करणे यांनी सर्वांचे स्वागत केले व सत्कार केला. आपण दृश्य पाहत आहे ते सत्कार समारंभाचे आहे.
डॉक्टर.
स्वाती पोळ व डॉक्टर सुनीता शहा यांचा सत्कार समारंभ पाहत आहेत. भाषण करीत आहेत डॉक्टर निलिमा बोराटे.
सगळ्यांनाच हे माहीत असतं. तर आपल्या संस्कृतीमध्ये दानाला खूप महत्त्वाचं रोल आहे. म्हणजे अगदी कर्णापासूनही आपल्या संस्कृतीमध्ये दान देणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर दान म्हणजे सत्पात्री असावं की उजव्या हातानं दिलं तर ते डाव्या हाताला कळू नये असं असावं असं म्हणायचे पूर्वी. तर आता रक्तदान हे खूप सर्वश्रेष्ठ दान आहे, त्याचा सत्पात्रीच उपयोग होतो. एक काळ असा होता जेव्हा मी तीस वर्षापूर्वी प्रॅक्टिस सुरू केली, अगदी ब्लिडिंग वगैरे झालं तर पेशंटला शिफ्ट करायचं म्हटलं तरी इतकं धोक्याचं काम असायचं. पण आयुष ब्लड बँक अगदी हाकेच्या अंतरावर आली आहे. आता त्यांनी घरात यावं, आमच्या दहिवडीत एक ब्रँच सुरू करावी अशी मी त्यांना विनंती करते.
गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे त्यांचे मनोगत व्यक्त करत आहेत.
खरं तर त्या संस्थेचं नाव वाचल्यानंतर त्यात सगळा अर्थ लक्षात येतो. म्हणजे अक्षर मानव कौटुंबिक आणि सामाजिक संस्था, म्हणजे तुम्ही मॅडम पहिल्यांदा कुटुंब सांभाळताय आणि कुटुंबाच्या माध्यमातून समाज सांभाळण्याचं काम तुम्ही करताय. आणि एक उदात्त हेतून आपण आज या ठिकाणी जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, इथं खरं तर हे सन्माननीय कर्णे डॉक्टरांचा खूप मोठा पाठिंबा.
अं, बोराटे सर, तुम्हाला हे मान्य असेल मान्य असेल की तुमची टीम ही पूर्णपणे आपल्या कुटुंबाला फ्रीडम देते. पालवे मॅडम बरोबर ना? म्हणजे मला आलेले अनुभव आहे ते, म्हणून मी पहिल्यांदाच म्हटलं की अक्षर म्हणून कौटुंबिक आणि सामाजिक संस्था आहे, त्यामुळं एवढं फ्रीडम आपण पालवे सर देत आहात आणि त्याचाच इम्पॅक्ट म्हणून आपण समाजामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे काम उभा करताय.
इथे या.
इथं नेतृत्व करणे मॅडम करत असतील, पण त्यांच्या पाठीमागं जे भक्कमपणे उभे असणारे जे काय त्यांचे साथीदार आहेत ते सगळे मला माहीत आहे, ते सगळे इथं समोर बसलेले आहेत.
अलीकडे सर.
मग ते त्यांचे महिला डॉक्टर सगळे असतील, त्याचबरोबर सर्व पुरुष डॉक्टर असतील, त्यांची खूप मोठी ताकद आहे. तुम्ही एवढेच कार्यक्रम नाही घेत सर इथं, म्हणजे तुम्ही हा जो पाठिंबा उभा केलाय ना हा खूप महत्वाचा आहे. हा पाठिंबा शक्यतो कुणाला मिळत नाही आणि त्याच्या माध्यमातून एवढं मोठं काम तुम्ही उभा करताय. मी पाठीमागं सुद्धा एक दोन तीन कार्यक्रम मला फेसबुकला तुमचे कार्यक्रम बऱ्यापैकी पाहायला मिळतात, त्याचबरोबर तो ग्रुप आहे मॅडम, त्यावर सुद्धा तुम्ही ते शेअर करता. म्हणजे याचे एक सामाजिक बांधिलकी म्हणून ज्यावेळेला आपण काम करतो ना त्याला मोल नसते मॅडम. एक सामाजिक बांधिलकी म्हणून कुठल्याही गोष्टीत आपण ज्यावेळेला काम करतो त्यावेळेला मग आपलं पद किंवा आपलं स्टेटस, आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून आपण त्याच्यामध्ये काम करताना जो आनंद असतो हा खूप उच्च कोटीचा असतो. हा आनंद मिळवण्यासाठी खरं तर या संस्थेच्या माध्यमातून मॅडम तुम्ही हे काम चालू केलं आणि हे दुसरं वर्ष, गेल्या वर्षी सुद्धा मी होतोय कार्यक्रमाला, खूप चांगल्या पद्धतीचा एक पायंडा आपण या ठिकाणी तयार करत आहात.
हो.
या पाठीमागं दुसरी पिढी आपली त्याच ताकदीने याच्यामध्ये येईल, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. ज्या ज्या वेळेला या माध्यमातून जी मदत लागेल आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
दोघा दोघांचे केले तरी चाललं असं जोडीचे.
डॉक्टर अजय करणे व डॉक्टर वसुधा करणे यांचा सत्कार समारंभ आपण पाहत आहे. कार्याचं कौतुक त्यांचे होत आहे.
अनेक ठिकाणी त्या वेगवेगळ्या पदावर आता काम करतायत. काही जिल्हाध्यक्षांचं एक एका संस्थेत त्यांच्याकडे पद आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एका त्यांच्या संस्थेचं पद आहे.
वाहतूक नियंत्रक संतोष बोराटे यांनी डॉक्टर अजय करणे व डॉक्टर वसुधा करणे यांचे कौतुक केलेले आहे.
आणि मुळातच त्यांना सामाजिक काम करण्याची आवड असल्यामुळं त्या हिरिरीने भाग घेतात. आणि त्यांना खरं तर असं म्हटलं जातं की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एका महिलेचा हात असतो, पण एका महिलेचा यशस्वी महिला म्हणजे दोघेही यशस्वीच आहेत, पण खरं तर सरांचा खूप त्यांना सपोर्ट आहे. आणि इतकं दोघांचं असं बॉन्डिंग वैचारिक आहे की कोणतंही काम असले तर ते सक्सेस करतात. आणि
दान करतात, काही पैसे दान करतात, पण जे जीवाला जे लागतं, ज्या माणसाला लागतं, आपण जेव्हा पृथ्वीवर जन्माला येतो तेव्हा आपलं काहीतरी या पृथ्वीचं, या माणसाचं, या समाजाचं देणं आहे हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा मग आपण त्या दिशेने चालायला लागतो.
रक्तदान कोणी करावे, कोणी करू नये आणि कोणत्या वयापर्यंत करता येते या संदर्भात मार्गदर्शन करत आहे डॉक्टर अजय करणे.
जेव्हा आपलं पोट भरतं तेव्हाही आपण पुढं या सामाजिक कार्यात भाग घ्यायला लागतो. जेव्हा आपण रक्त देतो तेव्हा चार माणसाचे प्राण वाचवत असतो. तुम्ही म्हणाल आता इथं कोण आजारी पण नाहीये, कोणाचा ऍक्सिडेंट झालेला नाहीये, कोणी गर्भमाता धोक्यात पण नाहीये, मग तुम्ही आज रक्त का देताय? अगदी बरोबर प्रश्न आहे. जेव्हा आपण रक्ताचा कलेक्शन करतो, रक्त ही गोष्ट कुठेही मेडिकलमध्ये मिळत नाही, कुठल्या दवाखान्यात मिळत नाही, ती स्टोअर करून ठेवावी लागते.
जय श्रीराम सर, बोला. करण डॉक्टरांच्या तिथं कार्यक्रम सर.
जेव्हा एखाद्याचा ऍक्सिडेंट होतो, जेव्हा तो शेवटची घटका मोजत असतो की आता संपलं माझं, एक दोन तीन चार, एक तासाभरात अर्धा तासात संपणार आहे सगळं, तेव्हाला त्या माणसाला रक्ताची किंमत कळते.
हां, करण डॉक्टर हो, कार्यक्रम शिबिराचा कार्यक्रम रक्तदान
तेव्हा मात्र रक्त मिळणं खूप दुर्मिळ होतं. त्याच्यासाठी रक्ताचा स्टॉक असावा लागतो, रक्ताचा साठा असायला लागतो आणि म्हणून रक्तदान करायचं.
बोला की. मी जरा वेळानं लावतो की फोन, दुकानात आहे आता.
जेव्हा एखादी महिला किंवा गर्भवती स्त्री शेवटची घटका मोजत असते, असह्य प्रसूती वेदनेने कळ कळवळत असते आणि तेव्हा तिला रक्ताची गरज असते, तेव्हा रक्त तुम्ही काढून देऊ नाही शकत, तर त्याच्यासाठी अगोदर तजवीज करायला लागते आणि त्याच्यासाठी हा रक्तदानाचा कार्यक्रम आहे.
हो, दहा पंधरा मिनिटांनी लावतो. ओके.
आता सगळ्यात महत्त्वाचं की रक्त कोण देऊ शकतं? रक्त कोणीही देऊ शकतं, ज्याच्या मनात आणि मनगटात ताकद आहे, मन कणखर आहे, तो माणूस रक्त देऊ शकतो. रक्ताची मनात एक भीती असते, माझं रक्त काढून घेतलं मला काय होईल का, मला चक्कर येईल का, मी पडेन का आणि माझं कसं होईल आता, तर काय सुद्धा होत नाही. जो अठरा वर्षाच्या वर वय आहे, ज्याचं पासष्ट अठरा ते पासष्ट वयोगट आहे, ते सर्व काही देऊ शकतात. आता डायबिटीजवाले हे म्हटले मी रक्त देऊ शकतो का? शंभर टक्के देऊ शकतो. जो इन्सुलिनवर नाही, जो गोळ्या घेऊ शकतात, गोळ्या ज्यांची शुगर कंट्रोल आहे, ज्यांचा पण बीपी कंट्रोल आहे, तर बीपीचा पण माणूस देऊ शकतो.
तूच केलं.
न देणारे व्यक्ती कोण कोण असते? एक तर एच आय व्ही बाधित असणारे रुग्ण, कॅन्सर रुग्ण, कावीळ असणारे रुग्ण आणि थॅलिसिमिया कॅन्सर आहे अशा लोक, आणि जे महिला प्रसूतीला जाणार आहे, दिवस आहे, प्रेग्नन्सी आहे आणि बाळाला फिडिंग करते, या महिला देऊ शकत नाही. बाकी सगळे रक्त देऊ शकतात आणि त्या रक्ताने तुम्ही चार जणांचे प्राण वाचवू शकतात. आणि सगळ्यात राहणारी गोष्ट महत्त्वाची म्हणजे तुमचं रक्त त्या माणसाच्यात गेल्यावर ते आयुष्यभर तुमची आठवण ठेवत असतं.
डॉक्टर पृथ्वीराज देश दोशी व डॉक्टर दिलीप पोळ यांनी तसेच संतोष बोराटे वाहतूक नियंत्रक यांनी यावेळी रक्तदान केलेलं आहे. डॉक्टर दिलीप पोळ यां हे रक्तदान करीत आहेत. त्यांच्या समवेत आहेत डॉक्टर अजय करणे, डॉक्टर वसुधा करणे, संतोष बोराटे रक्तदान करताना आपण दृश्य पाहत आहे. रवींद्र देशपांडे रक्तदान करताना दृश्य पाहत आहे. आयुष रक्त या सं blood संस्थेच्या वतीने स स सन्मानपत्र आणि ट्रॉफी देण्यात आलेले आहे रक्तदात्यांना आणि डॉक्टर सुयश हॉस्पिटल.
रवींद्र देशपांडे आपल्या दृश दृश्यात पाहावयास मिळत आहेत. सत्कार आहे तो अमित चिरमे आणि डॉक्टर सायली चिरमे यांचा. आपण दृश्य पाहत आहे ते सत्कार समारंभाचे आहे. आज दहिवडीमध्ये भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे आणि या रक्तदान शिबिराच्या निमित्ताने डॉक्टर वसुधा करणे मॅडम माणदेश भूषणशी बोलत आहे.
नमस्कार. अक्षर मानव जी कौटुंबिक आणि सामाजिक प्रश्न सोडवणारी महाराष्ट्र स्तरावरची मोठी संस्था आहे, त्या संस्थेचं सातारा जिल्हा अध्यक्षपद माझ्याकडे आहे आणि या संस्थेचं कार्य हे सत्तर मानवी मूलभूत गरजांच्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आणि माझं hospital जे सुयश हॉस्पिटल गेली बत्तीस वर्ष आम्ही अविरत सेवा देत आहोत dahiwadi आणि संपूर्ण माण खटाव तालुक्यामध्ये. आणि या क्षेत्रामध्ये मी आणि माझे पती डॉक्टर अजय करणे यांनी तर गेले कित्येक वर्ष प्रसूती आणि सर्जिकल आणि जनरल मेडिसिनमध्ये मोठ्या प्रमाणावर कार्य केलेलं आहे. dahiwadi शहरातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये आम्ही सहभागी असतो. हरित वसुंधरा असू देत किंवा सावित्रीबाई शक्तीपीठ असू देत, आणखीनही विविध उपक्रमांमध्ये मॅरेथॉनचं अरेंजमेंट होतं. अशा विविध उपक्रमांद्वारे आम्ही आमचं सामाजिक योगदान देत असतो आणि याच सामाजिक जाणीवेतून आम्ही आज रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. हे आमचं सलग दुसरं वर्ष आहे रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं. आम्ही वेगवेगळ्या संस्थांना आवाहन करतो की रक्तदान करा. रक्तदान हे एक श्रेष्ठ दान आहे आणि मानवाला रक्तदानाची प्रचंड गरज आहे. याच प्रकारचे अनेकही आम्ही सामाजिक उपक्रम राबवत असतो. माझी मुलं दोन्ही, मोठा मुलगा माझा आज आता अस्थिरोग तज्ञ होतोय, तो पुढील दोन वर्षामध्ये आमच्या सुयश हॉस्पिटलच्या सेवेमध्ये दाखल होईल. माझा धाकटा मुलगा सुद्धा एमबीबीएस पूर्ण केलंय, डॉक्टर अपूर्व करणे, त्या तो सुद्धा आता पीजी त्याचं झाल्यानंतर आपल्या सेवेमध्ये दाखल होईल. डॉक्टर श्रेयश आणि डॉक्टर अपूर्व ही आमची पुढी पुढील पिढी सुद्धा आमच्याच पावलावर पाऊल टाकून dahiwadi आणि परिसराची सेवा करण्यास उत्सुक आहे. आणि आज तुम्ही ज्या या रक्तदान शिबिराला खूप उदंड प्रतिसाद दिला त्याबद्दल आपले आभारी आहे. धन्यवाद.